नमस्कार, मी सोमयाजी suhota Dikshit Apte आज पुन्हा एकदा तुमच्यासमोर आलो आहे. आजचा विषय श्रावण महिन्याबद्दल आहे. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये काय काय कर करायचं, कुठले नियम पाळायचे आणि जर मागच्या वर्षामध्ये आपल्याला जर सुतक आलेलं असेल तर यंदाचा श्रावण आपण कसा पाळायचा, आजचा व्हिडिओ याच संबंधी आहे. तर सर्वात पहिल्यांदा श्रावण महिन्यामध्ये वार्षिक एखादं कर्म हे तुम्ही केलंच पाहिजे घरामध्ये. म्हणजे एखादी सत्यनारायणाची पूजा किंवा एखादा लघुरुद्र किंवा एखादं ब्राह्मण भोजन, शुद्धी होम, पंचगव्य होम, काहीतरी जे दैवी कृत्य, धार्मिक कृत्य आपल्या घरामध्ये श्रावण महिन्यामध्ये आपण क केलं पाहिजे. याचं कारण असं की श्रावण महिना या महिन्याला खूप मोठं प्राधान्य दिलं गेलं आहे. म्हणजे प्रत्येक पुराणामध्ये श्रावण महिन्याबद्दल अनेक कथा सांगितल्या गेल्या आहेत की या महिन्यामध्ये हे जे धार्मिक कृत्य जर केलं तर त्याची फळं अनेक पटीनं मिळतात, म्हणून श्रावण महिन्यामध्ये आपण ते ते कर्म करायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात लहान कर्म आपण काय करू शकतो, तर एखादा ब्राह्मणाला बोलवून ब्राह्मण भोजन आपण करू शकतो. समजा तो ब्राह्मण आपल्या घरी आपल्या हातचं जेवत नसेल तर त्याला सगळा शिधा द्यायचा आणि त्याला सांगायचं की आमच्या घरामध्ये स्वयंपाक करा आणि तुम्ही जेवून चला. दोन नंबरला आपण करू शकतो सत्यनारायणाची पूजा, सत्यविनायकाची पूजा, सत्य हनुमान, असे नानाविध सत्यदत्त आहे, असे नानाविध सत्य सत्यांबा आहे, या पूजा आपण घरामध्ये करू शकतो, त्या त्या देवतेचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून. त्यानंतर आपण काय करू शकतो, तर एखादा सोमवार निवडून एखादा लघुरुद्र करता येतो, तर त्या त्याविषयी आपण ब्राह्मणांशी तुमच्या पुरोहिताशी चर्चा करून एखादा लघुरुद्र करता येतो. त्याच्याही पेक्षा पलीकडे मोठं काही करायचं असेल तर एखादा गणहोम, एखादा शिवयाग, एखादा दत्तयाग अशा संबंधीचे नानाविध याग सांगितलेले आहेत, ते सुद्धा आपण श्रावण महिन्यामध्ये केले तर त्याची फळं ही उत्तम प्रकारे आपल्याला प्राप्त होतात. हा झाला काय काय करता येईल याचा विषय. त्यानंतर सोमवारच्या सोमवारी ब्राह्मणाला बोलवून आपल्याला काही करता शक्य नाही, तर मग आपण स्वतः काय करता येईल, तर सोमवारच्या सोमवारी आपण शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे शिवपिंडीवरती दुधाचा अभिषेक करता येतो, शहाळ्याच्या पाण्याचा अभिषेक करायचा, किंवा मंगळवारी गणपतीच्या देवळात जायचं, तिथे आपण दुधाचा दुर् दुधाचा अभिषेक, दुर्वा वाहून गणपतीची प्रार्थना. गुरुवारी आपण दत्तभक्त जर असाल तर गुरुवारच्या गुरुवारी आपण गुरुचरित्राचं पाठ वाचू शकता. त्याच्यानंतर दत्ताची दत्ताचं म्हणजे प्रभू दत्तात्रेयांचं जर मंदिर एखादं असेल तर तिथे जाऊन आपण दुधाचा अभिषेक कर करता येतो. बेल, तुलसीपत्र हे वाहून दत्तात्रेयांची प्रार्थना करता येते. त्यानंतर शनिवार असेल तर हनुमानाची प्रार्थना करायची. म्हणजे नानाविध वार आपण हे पाचही यंदा पाच सोमवार आलेले आहेत, तर या सोमवारी शिवभक्ती, मंगळवारी गणेश भक्ती असं तुम्हाला नानाविध, तुम्हाला जर घरी करणं शक्य नाही, ब्राह्मणांना बोलवणं शक्य नाही, तर तुम्ही मंदिर आजूबाजूच्या परिसरामध्ये जाऊन तुमचं मंदिरात जाऊन तुम्ही ते ते विधी तुम्ही मंदिरात करू शकता. हे झाले काय काय करता येईल. आता आणि एक विषय असा असतो की मागच्या वर्षामध्ये आपल्याला समजा सुतक आलेलं असेल तर यंदा आम्ही काय काय करायचं, तर जाणून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा सुतक जर आलेलं असेल तर वार्षिक म्हणून जे काय कर्म करतो आपण, समजा ब्राह्मण भोजन करत करत असू तर वार्षिक कर्म हे सुतक येऊन गेल्यानंतरही करावंच असं शास्त्रवचन आहे. म्हणजे तुम्ही समजा वार्षिक एखादा लघुरुद्र करता किंवा ब्राह्मण भोजन करता तर ते वार्षिक कर्म हे तुमची वार्षिक कर्म म्हणून करायचं आहे. जशी गणेश गणेश चतुर्थीची गणेश पूजा आपण करतो, तुलसी विवाहाला तुलसी विवाह करतो, महालय श्राद्धाच्या वेळी महालय श्राद्ध करतो, त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये आपण जर ब्राह्मण भोजन, गोव्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ब्राह्मण भोजनाचा उत्सव असं म्हणायला हरकत नाही, साजरा केला जातो. पण त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी असं एक गैरसमजूत आहे की एक वर्षाच्या म्हणजे कोणीही जर वारलं असेल आपल्या कुटुंबातील तर एक वर्षाच्या आत ब्राह्मण भोजन करता येत नाही, असं काहीही नाही आहे. तुम्ही वार्षिक कर्म म्हणून ब्राह्मण भोजन, गणेश चतुर्थी, महालय श्राद्ध आणि तुलसी विवाह हे चार कर्म तुम्ही केलीच पाहिजे. आता त्यातही परत समजा तुम्हाला एखादी सत्यनारायणाची पूजा करायची आहे श्रावण महिन्यामध्ये, तुम्ही वार्षिक करत नाही आहेत पण तुम्हाला करायची असेल तर त्यामध्ये सुद्धा समजा तुमच्या कुटुंबातील पण तुम्ही केलेलं नाही आहे कर्म, ते तुमच्या काका, तुमचा समजा काका वारलाय, काकाच्या मुलानं समजा अंत्यविधी केलाय, तर तुम्ही सत्यनारायणाची पूजा करता येते. फक्त ज्यांनी ही हे अंत्यकर्म त्या काकाचं केलं असेल त्यालाच फक्त नवीन नूतन काहीतरी करता येत नाही. त्याच्या भावांनी, त्याच्या मुलांनी सत्यनारायणाची पूजा, गणहोम, लघुरुद्र हे सगळं केलं तरी हरकत नाही. ज्या मुलानं जे किंवा ज्या कर्त्यानं दाह संस्कार केला असेल, प्रेताला अग्नी दिलेला असेल, त्यालाच फक्त एक वर्षाचं एक वर्षाचं बंधन आहे, बाकी कुणालाही एक वर्षाचं बंधन नाही आहे. त्यामुळे तुम्ही वार्षिक कर्म म्हणून श्रावण महिन्यातील सगळी कर्म तुम्ही करता येतं. त्यानंतर समजा श्रावण महिन्यामध्ये उपास तुम्ही एकादशीचा, संकष्टीचा, त्यानंतर वार जर तुम्ही जर शिवभक्त असाल तर सोमवारी, गणेश भक्त असाल तर मंगळवारी, असा एखादा एखाद दोन वार म्हणजे सोमवार चार आहेत, पाच आले आहेत, मंगळवार चार असतील तर ते वारसुद्धा तुम्ही फक्त श्रावण महिन्यातच म्हणून तुम्ही उपास करून देवाची सेवा करू शकता. तर अशा पद्धतीनं श्रावण महिन्यामध्ये काय काय करता येईल या सगळ्याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. आणि अजून कुठच्या विषयावर जर मी व्हिडिओ कराय करावे असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये तो विषय तुम्ही मांडा. मला जर शक्य असेल तर मी त्याची उत्तरं व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला माध्यमातून तुम्हाला अवश्य देईन. तर हा झाला श्रावण महिन्याविषयीच्या काही ज्या गैरसमजुती आहेत किंवा श्रावण महिना कसा करावा याबद्दलची जी माहिती आहे ती आज तुम्हाला मी सांगितली. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेत घेऊन येत राहीन. असंच प्रेम माझ्यावरती कायम ठेवा असं म्हणून आजचा विषय संपवतो. धन्यवाद.